नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण खास हिवाळ्यामध्ये सर्वांनी पिलाच पाहिजे असा आवळ्याचा एक ज्यूस करणार आहोत. तसे पाहिले तर आवळा 12ही महिने खाल्ला तरी आरोग्यासाठी चांगलाच असतो, परंतु 12ही महिने आवळा बाजारामध्ये उपलब्ध नसतो. परंतु हिवाळ्यामध्ये आवळा बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतो. तर अशा वेळेस तुम्ही एकदम ताज्या आवळ्यांपासून तुम्ही एक कपभर तरी ज्यूस पिलाच पाहिजे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आवळ्याचा ज्यूस करण्यासाठी इथे 6 मध्यम आकाराचे आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 5 ते 6 कढीपत्त्याच्या फांद्या, 3 ते 4 आल्याचे काप. आवळे सर्वात प्रथम आपण छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेऊया. या आवळ्यांचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे व बी बाजूला फेकून द्यायचे आहे. सर्व गर काढून झाल्यानंतर एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हा गर काढून घेऊया. यामध्ये कढीपत्त्याची पाने घालून घेऊया, आल्याचे काप घालून घेऊया. आता अजिबातही पाणी न घालता 2 ते 3 वेळा हे सर्व पदार्थ मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. सर्व पदार्थ मिक्सरमधून बारीक वाटून घेतल्यानंतर अर्धा कप भरून पाणी घालून घेऊया व परत 2 ते 3 वेळा मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आवळा, कढीपत्ता आणि आल्याचा एक शक्तिशाली असा ज्यूस तयार झालेला आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्वचा व केसांचे आरोग्य सुधारते. तर असा हा आवळ्याचा ज्यूस तुम्ही सकाळी उपाशीपोटी घेतला तर तो जास्त फायदेशीर होईल. तसेच हा ज्यूस पिल्यानंतर लगेचच दूध किंवा दुधापासून बनलेले पदार्थ खाऊ नयेत. तर असा हा बहुगुणी ज्यूस हिवाळ्यामध्ये सर्वांनी अवश्य पिलाच पाहिजे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.